नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, bandhkam kamgar yojana ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून जवळपास 2 महिन्यापासून बांधकाम कामगार योजनेचे संपूर्ण काम हे बंद करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलाच असेल. व्हिडिओचं थंबनेल पाहिल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल की bandhkam kamgar yojana आता ही बंद झाली का? तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये शैक्षणिक क्लेम असेल, नवीन अर्ज असेल किंवा रिन्युअल अर्ज असेल, या संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर त्या अपडेट व्हिडिओमध्ये अशी कोणती माहिती मित्रांनो नमूद केली आहे ते पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, bandhkam kamgar yojana ही राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना असून राज्यामध्ये कामगारांची संख्या जास्त प्रमाणात असल्यामुळं आणि त्यांचं विद्यमान वेतन हे वाढावं, त्याचबरोबर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी याच हिशोबानं राज्य सरकारने bandhkam kamgar yojana 2011 पासून सुरू करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही ऑनलाईन सेंटरवर जर गेला असाल तर तिथली संपूर्ण प्रक्रिया ही थांबवण्यात आली आहे. कारण मित्रांनो, जवळपास आता 2 महिने ओटून गेले, आचारसंहिता लागलेली होती. त्याचबरोबर नुकतंच आता मित्रांनो मतदान पार पडलं असून विधानसभेचं मतदान पार पडलं आणि या मतदानामुळं आता हे 2 महिने साईट बंद ठेवण्यात आली होती. तर आता ही साईट सुरू करण्यात आली असून परंतु बाहेरून जी अर्ज प्रक्रिया होती ही अर्ज प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. कारण बांधकाम कामगारांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट केल्या जात होती, त्यांच्यापर्यंत कोणत्याच योजनेचा लाभ हा 100% पोहोचत नव्हता. तर त्यांना 100% लाभ मिळावा म्हणून आता ही संपूर्ण प्रक्रिया बांधकाम ऑफिस कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे करण्यात येणार आहे. तर मग आता मित्रांनो, बऱ्याच कामगारांनी मला पर्सनल व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा केले आहे की सर, आम्हाला बांधकाम कामगार योजनेचा क्लेम करायचा आहे, हा करण्यासाठी आम्हाला कोणत्या प्रकारची प्रक्रिया ही अवलंबावी लागणार आहे. तर मित्रांनो, नुकतंच काल मी बांधकाम ऑफिसमधून आल्यानंतर मला त्या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती माहीत झाली, तीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण नमूद करणार आहोत. तर मित्रांनो, आता बरेच बांधकाम कामगार असे आहेत की त्यांचे अर्ज रिन्युअलसाठी टाकलेले आहेत किंवा बऱ्याच कामगारांनी नवीन अर्ज टाकलेले आहेत. ज्या कामगारांनी नवीन अर्ज टाकले आहेत त्यांना मेसेज सुद्धा आले आहेत. बऱ्याच कामगारांचे अर्ज हे रिजेक्ट सुद्धा करण्यात आले आहेत. तर रिजेक्ट का झाले याची माहिती सुद्धा SMS द्वारे त्यांना प्रोव्हाइड करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला जर एखादा शैक्षणिक क्लेम भरायचा असेल तर तुम्हाला बांधकाम ऑफिसमध्येच हा क्लेम त्या ठिकाणी टाकावा लागणार आहे. परंतु मित्रांनो, अद्यापही बांधकाम कामगार योजनेचे संपूर्ण क्लेमची प्रक्रिया ही थांबवण्यात आली आहे. तर आता फक्त दोनच प्रक्रिया बांधकाम ऑफिसमध्ये सुरू आहे, ते म्हणजे नवीन अर्ज आणि रिन्युअलचे अर्ज, हे दोनच अर्ज प्रक्रिया तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर मग आता बांधकाम कामगार योजनेचे शैक्षणिक क्लेम कधीपर्यंत सुरू होणार? तर मित्रांनो, bandhkam kamgar योजनेचे शैक्षणिक क्लेम सुरू होण्यासाठी तात्पुरते अजून तरी एक महिना लागू शकतो, कारण की बांधकाम कामगार योजनेचे शैक्षणिक क्लेमची संख्या जास्त असल्यामुळं आणि बांधकाम ऑफिसमध्ये ऑपरेटरची संख्या कमी असल्यामुळं हे क्लेमची चाचणी त्या ठिकाणी चेक करण्यासाठी हा वेळ लागत आहे. बरेच कामगारांनी अर्ज हे चुकीच्या पद्धतीने टाकलेले आहेत, त्यांचे क्लेमचे अर्ज सुद्धा मोठ्या प्रमाणात हे रिजेक्ट करण्यात येत आहेत. त्याचमुळं आता बांधकाम कामगार योजनेचे शैक्षणिक क्लेम असेल किंवा कोणतेही काम असेल तर हे आता डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊन करावे लागणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक महत्त्वाची माहिती सुद्धा आपल्याला माहीत झाली, तर आता ऑपरेटरची संख्या कमी असल्यामुळे पुन्हा बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट पुन्हा 1 ते 2 महिन्यानंतर पुन्हा बाहेरून सुद्धा सुरू होऊ शकते. ही माहिती मित्रांनो आपल्याला कल्याणकारी मंडळ यांच्याकडून मिळाली आहे. तर मग आता तुम्हाला कुठलाही शैक्षणिक क्लेम जर सध्या करायचा असेल तर आता एक महिना तुम्हाला थांबावं लागेल. तुम्हाला कुठल्याही जर एजंटने डॉक्युमेंटची मागणी केली किंवा पैशाची मागणी केली तर त्या ठिकाणी तुम्ही फसू नका. त्याचबरोबर मित्रांनो संपूर्ण अर्ज प्रक्रिया ही बांधकाम ऑफिसमधूनच आता केल्या जाणार आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो बऱ्याच तालुक्यामध्ये सेतू केंद्र वाटप करण्यात आले आहेत. सेतू केंद्रामध्ये बांधकाम ऑफिसमध्ये जे ऑपरेटर होते, जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर ऑपरेटर ठेवले होते, त्यांचीच नियुक्ती त्या ऑफिसमध्ये करण्यात आली आहे. त्याचबरोबर कुठल्या एजंटने तुम्हाला जर पैशाची मागणी केली की तुमची ऑपरेटर पदावर त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात येईल तर त्याला सुद्धा तुम्ही बळी पडू नका. मित्रांनो हाच मुद्दा आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक क्लेम करायचा असेल, नवीन अर्ज करायचा असेल किंवा रिन्यू टाकायचा असेल तर आता तुम्ही डायरेक्ट बांधकाम ऑफिसमध्ये जाऊन मित्रांनो टाकू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला जी माहिती मिळाली ती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमूद केली आहे. माहिती तुम्हाला कशी वाटली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, शेतीविषयक व्हिडिओ, शासकीय माहिती ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलमधून नक्कीच आपण प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो चॅनल सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आपण चालू केला आहे, टेलिग्राम सुद्धा ग्रुप चालू केला आहे, जेणेकरून या टेलिग्राम ग्रुपवर आणि व्हॉट्सअप ग्रुपवर आपण अशाच बऱ्याच माहिती त्या ठिकाणी टाकणार आहेत. तर अशा माहिती तुम्हाला मिळवण्यासाठी खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करू शकता. तर वाट पाहा पुन्हा एका नवीन व्हिडिओची, नवीन योजनेची. तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.